जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो तो एक ना एक दिवस नक्की आपली स्वप्न पूर्ण करतो. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉट खरेदी करताना साधी पण कायदेशीर दृष्ट्या सुरक्षित प्रक्रिया काय आहे ही समजून घ्या, कारण हे जर तुम्ही समजून घेतलं तर प्लॉट गुंतवणूक ही सुरक्षित होऊ शकते. त्यामुळेच प्लॉट खरेदी करताना जो प्लॉट तुम्ही खरेदी करणार आहात त्याचा सात बारा समजून घ्या. सात बारावर जो मालक आहे तोच तुम्हाला जमीन विकत आहे का, आणि त्या सात बाऱ्यावर तो व्यक्ती कसा आला त्यासाठी फेरफार समजून घ्या. आणि त्या व्यक्तीची त्या गावामध्ये इतरत्र जर जमीन असेल तर यासाठी नमुना आठ अ देखील समजून घ्या. तसेच या बाबी समजून घेणं एवढं सोपं नाही, त्यासाठी जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये हवं असेल तर त्या संदर्भात तुम्ही सर्च रिपोर्ट काढा आणि हा सर्च रिपोर्ट वकील साहेब काढून देतात. येथे सर्च रिपोर्टमध्ये त्या प्लॉट संदर्भात तुम्हाला इतिहास मागील तीस वर्षाचा कळून जातो. या सर्चमध्ये त्या प्लॉटवर काही केस आहे का, कोणाचा वारसांचा बोजा आहे का, तसेच वारसांचे चुकून नाव राहून गेलेले आहे का, या व इतर सर्व बाबी कळतात. त्याचप्रमाणे प्लॉटिंग प्रोजेक्ट असेल तर त्या प्लॉटिंग प्रोजेक्ट संदर्भात शासनाच्या परवानग्या घेतलेल्या आहेत का, हेही समजून घेणं महत्वाचं आहे. यामध्ये जो प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे तो मान्यता प्राप्त आहे का, तसेच त्या प्लॉटिंग प्रोजेक्टची शासकीय मोजणी झालेली आहे का, या बाबी समजून झाल्यानंतर तुम्ही त्या प्रॉपर्टी संदर्भात खरेदी खत करायची असते. हे खरेदी खत रजिस्टर कार्यालयामध्ये नोंदणी झाली पाहिजे, त्यासाठी शासनाला स्टॅम्प देणं गरजेचं असतं. त्यानंतर कायद्याचे स्वरूप त्या तुमच्या व्यवहाराला होत असतं आणि त्यानंतर तुमचं नाव त्या सातबाऱ्यावर येत असतं. त्याची शहानिशा करणं देखील तुम्हाला गरजेचं आहे. ही अशी कायदेशीर सोपी प्रोसेस प्लॉट खरेदी करण्यासाठी आहे. येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र, जी की कायदेशीर तपासून घेणं आवश्यक आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे, त्यामुळे हे लक्षात घ्या.